नमस्कार, मी विजया, Vijaya's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, रिमझिम रिमझिम पाऊस बरसत असताना काहीतरी असं खमंग खुसखुशीत खावं वाटतं आणि किती रोज रोज जरी खाल्लं तरी पण खावंच वाटतं पाऊस येत असताना. तर आज मी केलेला आहे उलटा वडापाव. तसा तर वडापाव आमच्या विदर्भातला नाहीच आहे, पण आमच्या विदर्भकरांना पण कधी कधी खायची इच्छा होते. तर मी म्हटलं चला उलटा वडापाव केलाच आहे तर रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आधी मी कोरडी चटणी करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे खोबरं घेतलेलं आहे, ओलं किसलेलं, थोडीशी शेव घेतली आहे, थोडेसे शेंगदाणे, लसूणच्या पाकळ्या, लसणाची चटणी आहे तर लसूण थोडं भरपूर घ्यायचं आणि तिखट घेतलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ. तिखट थोडं फिक्कच घ्यायचं आणि मिक्सरवर फिरवून घेतलं. ओलं खोबरं मी वापरलं आहे त्यामुळे ओलसर चटणी झालेली आहे, पण ही जर थोडी तेलावर परतली कढईमध्ये की ही कोरडी होऊन जाते, तर मी परतणार आहे. परत मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं आलं घेतलं, शेंगदाणे, 1 चमच जिरे, थोडेसे डाळवा आणि हिरवी मिरची, 4 ते 5 पाकळ्या लसूण, मूठभर पुदिना आणि मूठभरच कोथिंबीर घेतली आहे. आता हिरवी चटणी आपण करणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ आणि निंबूचा रस. निंबूचा रस टाकल्यामुळे रंग हा चटणीचा हिरवागारच राहतो किती वेळ झाला तरी आणि चवीला पण चांगली लागते. तर हिरवी चटणीसुद्धा झालेली आहे, ती पण काढून घेतली आहे वाटीमध्ये. आता त्याच पॉटमध्ये लसूण, हिरवी मिरची, जिरे, बडीसोप घालून अशी पेस्ट करून घेतली जाडसर. हे आपण सारणामध्ये टाकणार आहोत. 5 बटाटे मी उकडून घेतले आणि त्याला मॅश करून घेतले. बटाटे आता मॅश करून झालेले आहे. आता भाजीची फोडणी करून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं, ते गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं मोहरी, थोडीशी बडीशेप आणि अगदी थोडेसे अख्खे धने हातावर क्रश करून टाकायचे. सगळे जिन्नस चांगले तळतळले की कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता छान झाला की जे वाटण केलं होतं आपण तयार ते वाटण घालायचं आणि छान खमंग असं वाटण मिरचीचं परतून घ्यायचं तेलावर. 1 चम्मच हळद, अर्धा चम्मच धने पावडर घातली. मसाले छान परतून घेतले सगळे. थोडासा मॅगी मसाला टाकला मी, पण ऑप्शनल आहे, जर तुम्हाला त्याची चव नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल, पण मी टाकलेला आहे. मसाले छान परतून झाले आहे. आता मीठ चवीप्रमाणे, मॅश केलेला बटाटा घालून घेऊया. ही बटाट्याची वड्याची भाजी आपली तयार होणार आहे थोड्या वेळात. छान मिक्स करून घ्यायचं.
संपूर्ण मसाले लागले पाहिजे पूर्ण भाजीला. भाजी आता एक झालेली आहे, एक वाफ येऊ दिली की भाजी झालेली आहे. बटाट्या वड्याची भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करून देते आणि भाजी थंड होऊ देऊया दुसऱ्या भांड्यात काढून घेऊन. आता भज्यांसाठी पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी बेसन पीठ घेतलं आहे, थोडा ओवा टाकला, थोडीशी हळद, अगदी थोडंसं तिखट आणि चवीप्रमाणे मीठ. संपूर्ण जिन्नस हे बेसन पिठामध्ये मिक्स करून घेतले छान. भरपूर अशी हिरवी कोथिंबीर बारीक चिरलेली आणि छोट्या वाटीने एक वाटी घोळण घातलेलं आहे तांदळाची पिठी, याच्यामुळे छान आपले वडे कुरकुरीत होतील. आणि कडकडीत तेलाचं मोहन, इथे मी सोडा घालणार नाही आहे, त्याच्यामुळे कडकडीत तेलाचं मोहन घातलं आहे. पण तुम्हाला जर सोडा आवडत असेल भज्यांमध्ये तर तुम्ही सोडा टाकू शकता, मग तेलाचं मोहन नाही टाकायचं, कोणतं तरी एकच टाकायचं. तर इथे मी तेलाचं मोहन टाकलेलं आहे. आता संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि पाणी घालून पीठ हे भिजवून घ्यायचं. पीठ एकदम पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही, व्यवस्थित असं पीठ भिजवून घ्यायचं. हळूहळू पाणी घालून पीठ हे भिजवायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही. पीठ छान फेटून घ्यायचं. छान जितकं चांगलं पीठ फेटलं गेलं तेवढे चांगले आपले वडे हे स्पॉन्जी होणार आहेत. पाहू शकता इतपत असं भिजवायचं सैलसर पीठ. पीठ हे तयार झालेलं आहे भिजवून. आता पाव घेऊया, फ्रेश छान पाव घ्यायचे, शिळे पाव नाही वापरायचे इथे, छान फ्रेश पाव वापरायचे. पाव मी हे सुटे करून घेते. आता इथे मी 4 पावचे वडे तुम्हाला करून दाखवणार आहे. तर पाव चाकूनी मधात कट करून घ्यायचं अशा प्रकारे. आता याच्यावर ही लाल चटणी ही मी थोडी कढईत टाकून परतली तर पाहू शकता कोरडी झालेली आहे. अशी कोरडी चटणी पाहिजे आहे आपल्याला. एका साईडनी ही लाल चटणी लसूणची टाकून घ्यायची आणि एका बाजूला हिरवी चटणी लावून घ्यायची. हिरवी चटणी एवढीच घट्ट ठेवायची, एकदम पातळ नाही करायची.
दोन्ही साईडला दोन प्रकारच्या चटण्या ह्या लावून झालेल्या आहे. आता जे सारण घेतलं त्याचा बटाट्याच्या भाजीचा असा गोळा करून घ्यायचा आणि तो पाववर ठेवायचा आणि अशा प्रकारे पाव बंद करायचं. अशाच प्रकारे दुसरा पाव पण मी तयार करून घेणार आहे. तेल छान व्यवस्थित कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि जो पाव आहे तो बेसनामध्ये छान चारी बाजूने असा घोळवून घ्यायचा. पूर्ण पॅक झाला पाहिजे पाव, बेसन चारी बाजूनी लागलं पाहिजे बरोबर. आता छान गरम तेलामध्ये आधी थोडंसं बेसन सोडून पाहायचं, एकदम पटकन वरती आलं पाहिजे. तेल छान कडकडीत गरम पाहिजे. गरम तेलामध्ये वडे सोडून घ्यायचे आणि झाऱ्याने असं तेल आधी टाकून घ्यायचं वरच्या बाजूला आणि नंतरच वडा पलटवायचा. तेल टाकल्याने हा वडा शिजेल. मग हळूच अलगद वडा पलटवायचा आणि संपूर्ण बाजूने फिरवून फिरवून वडा छान ब्राऊन होतपर्यंत तळून घ्यायचा. कुरकुरीत होईस्तोवर तळायचा. मंदा एकदम कमी जाळ नाही आणि एकदम मोठाही जाळ नाही, मीडियम आचेवर हा छान खमंग खुसखुशीत असा वडा तळून घ्यायचा. वडे आपले तयार झालेले आहे. एक वडा इथे मी तुम्हाला कट करून दाखवते, कापून असं सुरीच्या साहाय्याने कापायचं. पाहू शकता हिरवी चटणी, लाल चटणी आणि भाजीचं सारण किती छान दिसायला सुद्धा खूप छान दिसतो आहे, तेवढा चवीला पण खूप छान लागतो. पाऊस येताना गरमागरम उलटा वडापाव म्हणजे एक मेजवानीच, त्याच्यासोबत तळलेल्या मिरच्या. तर ही रेसिपी माझी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर आणि पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि माझा व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye. मस्त खा आणि स्वस्त राहा.